लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही महिन्यांपासून नाशिक शहरासह आजूबाजूच्या ग्रामीण भागात बिबट्यांचा वावर हा वाढलेला दिसून येतोय. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून दहशत निर्माण करणारा 1.5 वर्षाचा बिबट्या पिंजऱ्यात कैद झालेला असतानाच दुसऱ्या एका घटनेत उसाच्या शेतात आढळलेल्या 3 बछड्यांना मादीनं सुखरूपपणे नैसर्गिक अधिवासात नेल्याचं ट्रॅप कॅमेरा चित्रित झालेला आहे. एकमेकांपासून विखुरलेल्या मायलेकरांचा मिलनाचा हा क्षण कॅमेऱ्यात कैद झाला. सिन्नर तालुक्यातील माळेगाव येथील नामदेव रामचंद्र काकड यांच्या शेतात ऊसतोड सुरू असताना बिबट्याचे 3 बछडे त्यांना आढळून आले. त्यांनी लागलीच वनविभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. या 3 बछड्यांना एका टोपलीखाली सुरक्षित ठेवण्यात आले. तर निरीक्षणाकरता नाईट व्हिजन ट्रॅप कॅमेरा देखील लावण्यात आलेला होता. यात काल सायंकाळी मादी आपल्या 3 पिलांना सुखरूप घेऊन जाताना कॅमेरा चित्रित झालेले आहे. दरम्यान एकीकडे अपघातात बिबट्याचे दुर्दैवी मृत्यूचे प्रमाण वाढलेले असताना 3 बिबट पिल्लं जन्माला आल्यानं वनविभागाकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Sinnar.